चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढ महिन्याचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्यातले सुरुवातीचे अकरा दिवस. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य हा मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. या दिवशी चातुर्मास दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी बुधवार म्हणजे आषाढी एकादशीपासून सुरू होतो. या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. भगवान श्री विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर निद्रा घेतात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या कालावधीत अनेक प्रकारचे नियम पाळून व्रत केले करतात. नित्य देवदर्शन, नित्य देवपूजा, देवाला धूपदीप नैवेद्य अर्पण करणे, तुळशीपूजा, तुळशीजवळ तेहतीस गोपद्म रांगोळीने काढणे, पिंपळ वृक्षाची पूजा करणे, गुरुमंत्र घेऊन जप करणे, कथा, पुराण, पोथी वाचन व पारायण करणे अशा नियमित व्रताने मनाला त्यां त्यांनी शांती मिळते. घरातील संकट दूर होऊन दीर्घ आयुष्य व आरोग्य लाभते. चातुर्मास म्हणजे तपश्चर्या, उपवास, पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि धार्मिक कार्यासाठी राखीव आहे. या महिन्यामध्ये भाविक अनेक प्रकारचे व्रत पाळण्याचा संकल्प करतात. मग ते मौन बाळगणे किंवा आवडत्या अन्नपदार्थाचा त्याग करणे, दिवसातून फक्त एकदाच जेवणे. चातुर्मास म्हणजे भगवान विष्णू ज्या महिन्यात गाढ झोपतात तो महिना. असे मानतात की या दिवसापासून विश्व चालवण्याचे सर्व कार्य भगवान श्री विष्णूच्या खांद्यावरून काढून टाकले जाते आणि भगवान शिवशंकर म्हणजेच भोलेनाथ हे स्वीकारतात. चातुर्मासामध्ये कांदा, लसण हे चार कांदा आणि लसण हे या महिन्यामध्ये खाणे टाळावे. चातुर्मासामध्ये कधीही विवाह होत नाहीत. त्याचबरोबर गृहप्रवेशासाठी म्हणजेच वास्तुशांती, मुंज हे अशुभ मानले जाते. घरी भगवान विष्णूची पूजा कशी करावी? देवाला आमंत्रण द्यावे, त्यांना आसन अर्पण करावे, त्यांच्या चरणाची पूजा करावी, आचमनासाठी पाणी द्यावे, त्यांना आंघोळ घालावी, वस्त्रे घालावे, पवित्र धागा, चंदनाचा गंध, फुले अर्पण करावीत. भक्तांनी सूर्योदयापूर्वी उठावे, पवित्र स्नान करावे आणि भगवान विष्णूची पूजा करावी व त्यांनी चातुर्मास व्रत पाळावे. या महिन्यात महिलांनी व्रत करावे व पुरुषांनी जप व आराधना करावी. या महिन्यामध्ये कोणतेही एखादे व्रत करणे शक्य नस नसले तर ग्रंथाचे वाचन करावे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.